Hi friends, Prerna's Homemade रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. रोज रोज चपाती खाऊन कंटाळा आलेला असतो, अशा वेळी आपल्याला नवीन काहीतरी खायची इच्छा होते. अशीच आज रेसिपी मी आज तुम्हाला दाखवणार आहे, जी लहान मुलं पण आवडीने खातील आणि दहा मिनिटात होणारी ही रेसिपी आहे. झटपट अशी हेल्दी आणि टेस्टी अशी रेसिपी आहे आणि गव्हाच्या पिठापासून बनवलेली आहे. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी एक कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्यामध्ये चिमूटभर असं मीठ टाकलेलं आहे. आपण चपातीचं पीठ कसं मळतो तसंच पीठ मळायचं आहे. आता थोडं थोडंसं पाणी घेऊन आपल्याला असं पिठाचा गोळा बनवून घ्यायचा आहे. आपल्याला हा गोळा थोडासा असा घट्टच मळून घ्यायचा आहे. तर इथं आपला हा गोळा बनवून झालेला आहे. आता दहा मिनिटासाठी आपण हा झाकून ठेवणार आहे. इथं आपली दहा मिनिटं झालेली आहे. आता आपण हा गोळा अजून दोन मिनिटं मळून घेऊ. आणि ह्याचे दोन असे आपण भाग करून घेणार आहोत. आता इथं पोळपाट घेऊन आपण त्याच्यावरती एक पोळी लाटून घेणार आहोत. जसं आपण चपाती करतो तसंच आपल्याला करून घ्यायचं आहे इथे. आणि ही पोळी जास्त पातळ पण बनवायची नाही आणि जास्त जाड पण बनवायची नाही, अशी मध्यमच बनवायची आहे. तर इथं आपली ही चपाती लाटून झालेली आहे. आता हे माझ्याकडे केकचं नोजल आहे, त्याच्याने मी हे असे गोल गोल छोटे छोटे करून घेते. जसे आपण पुऱ्या करतो ना तशामध्ये पण हे छोटे छोटे मी बनवलेले आहे. तुम्हाला जर हे असं बनवायचं नसेल आणि ते जसं नूडल्स बनवतात तसं त्या तुम्ही चाकूने असे उभे छोटे छोटे असे कट करू शकता. बघू शकता मी कसं केलेलं आहे. आता मध्ये असं प्रेस करून दोन्ही साईडने थोडंसं प्रेस करायचं आहे. असे आपण सगळे बनवून घेणार आहोत.
इथे आपले सगळे बनवून तयार झालेले आहेत. आता आपण हे शिजत ठेवणार आहोत चार ते पाच मिनटं. कढईमध्ये आपल्याला दोन ग्लास पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे आणि थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे. आणि हे सगळं त्यामध्ये घालून घ्यायचं आहे आपल्याला. आणि आपल्याला हे मीडियम गॅसवरती चार ते पाच मिनटं आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. जसं आपण पास्ता शिजवतो ना तशाच प्रकारे आपल्याला हे थोडंसं शिजवून घ्यायचं आहे. दोन मिनिटांनी आपण हे थोडंसं ओपन करून बघायचं आहे आणि जरा हलवून घ्यायचं आहे. जास्त हलवायचं नाही आहे आपल्याला ते. आणि परत आपण थोडा वेळ दोन मिनटं झा झाकून परत शिजवून देणार आहोत. आणि जवळजवळ आपल्याला चार ते पाच मिनटं हे आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आता इथं हे आपले छान असे शिजलेले आहेत, बघू शकता. आता हे गॅस बंद करून आपण हे एका गाळणीत गाळून घेऊ. आणि आता याला आपण दोन वेळा चांगलं धुवून घेणार आहोत थंड पाण्याने, जेणेकरून याचा जो चिकटपणा आहे तो कमी होईल. आता इथं आपण हे थंड पाण्याने दोन वेळा चांगलं धुवून घेणार आहोत. आता इथं आपलं हे चांगलं धुवून झालेलं आहे आणि एका डिशमध्ये आपण हे आता काढून घेणार आहोत. बघू शकता हे आपले असे शिजून कसे सेम पास्त्यासारखेच दिसतात. गॅसवरती कढई ठेवून आता छोटी पळी मी एक तेल घालून घेतलेलं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा जिरं घालून घेतलेलं आहे. लसणीच्या तीन चार पाकळ्या मी बारीक चिरून घेतलेल्या आहेत. आता ते चांगलं हलवून घ्यायचं आहे आणि नंतर त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालून घेणार आहोत आपण. हा एक कांदा चिरून घेतलेला आहे. आता हा आपल्याला थोडासा परतून घ्यायचा आहे. जास्त आपल्याला कांदा हा लाल करून घ्यायचा नाही आहे, फक्त थोडासा असा ट्रान्सफर दिसायला लागला की आपल्याला त्यामध्ये टोमॅटो घालून घ्यायचा आहे. तर इथं आपला कांदा हा थोडासा ट्रान्सफर झालेला आहे.
आता इथं आपण एक टोमॅटो बारीक चिरलेला आहे तो घालून घेऊ आणि तो पण आपल्याला एक मिनिटच फक्त शिजवायचा आहे यामध्ये. आता यामध्ये आपण भाज्या घालून घेऊ. इथं मी बारीक चिरलेली शिमला मिरची आहे ती घालून घेतलेली आहे आणि पाव कप मटर घातलेले आहेत. आता हे आपल्याला वाफेवरती चार पाच मिनटं मीडियम गॅसवरती आपल्याला हे शिजवून घ्यायचे आहे. थोडंसं चवीसाठी आपण मीठ टाकून घेणार आहोत. जास्त मीठ टाकायचं नाही यामध्ये, कारण अगोदर आपण टाकून घेतलेलं आहे मीठ. आणि अर्धा चमचा हळद घातलेली आहे. आता हे जरा हलवून घ्यायचं आहे. मीठ जरा बेतानेच घालायचं आहे, कारण आपण पीठ मळताना सुद्धा मीठ घातलेलं होतं त्यामध्ये आणि तो पास्ता शिजवताना सुद्धा थोडंसं मीठ घातलेलं होतं त्यामध्ये आणि आता भाजीमध्ये थोडंसं मीठ घातलेलं, त्यामुळे मीठ जास्त होण्याचे पण जास्त चान्सेस असतात. त्यामुळे आपल्याला थोडंसं बेतानेच मीठ टाकून घ्यायचं आहे. आता हे वाफेवर आपल्याला चार ते पाच मिनटं शिजवून घ्यायचं आहे. आता इथं आपले चार पाच मिनटं झालेली आहेत. तर बघू शकता आपल्या भाज्या किती चांगल्या शिजलेल्या आहेत. तर त्यामध्ये आपण अर्धा चमचा चिली फ्लेक्स घातलेला आहे, एक पॅकेट मॅगी मसाला घातलेला आहे आणि अर्धा चमचा लाल तिखट घातलेला आहे. हे घरचंच आहे. आता हे चांगलं आपण मिक्स करून घेणार आहोत. आता मिक्स करून झालं की त्यामध्ये आपण हे तयार केलेले गव्हाच्या पिठाचा पास्ता घालून घेणार आहोत. आणि जास्त आपल्याला हे हलवायचं नाही आहे, दोन मिनटंच आपल्याला हे हलवून घ्यायचं आहे. आणि शिजवायची पण आपल्याला जास्त गरज नाही आहे, कारण आपण अगोदरच हा पास्ता शिजवून घेतलेला आहे. त्यामुळे फक्त दोनच मिनटं आपल्याला हे हलवून घ्यायचं आहे. इथं आपण थोडा वेळ एक मिनटं आपण झाकून ठेवणार आहोत. आणि बघू शकता इथं एक मिनटानंतर आपला हा हेल्दी आणि टेस्टी असा नाश्ता तयार झालेला आहे. असं वेगळं काहीतरी असलं की मुलं पण आवडीने खूप खातात आणि मुलांसाठी खूप हे छान आहे असं हेल्दी त्यांच्या आरोग्यासाठी वगैरे. हे बाहेरचं पास्ता नूडल्स वगैरे खाण्यापेक्षा हे घरच्या घरी असं बनवून दिलं तर खूप आवडीने खातात ती मुलं. तर इथं आपला ह्या हेल्दी असा नाश्ता तयार झालेला आहे. तुम्ही तुम्ही हा कधीही खाऊ शकता, सकाळी नाश्त्यालासुद्धा, दुपारी जेवणासाठी किंवा संध्याकाळी जेवणासाठी आणि मधल्या लहान भुकेसाठी सुद्धा हे बनवून खाऊ शकता. इथं आपला हा हेल्दी आणि टेस्टी असा नाश्ता बनवून तयार आहे.
आणि वरून थोडीशी गार्निशिंगसाठी आपण कोथिंबीर घालून घेणार आहोत. तर इथं आपली ही रेसिपी तयार झालेली आहे. तुम्ही पण घरी नक्की ट्राय करून बघा आणि कशी झाली हे कमेंट करून सांगायला विसरू नका. कशी वाटली माझी आजची रेसिपी? आवडली असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.